नमस्कार. बावीस जानेवारीला अजून थोडा अवकाश आहे, परंतु नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीला अपेक्षित धार्मिक वातावरण देशाच्या विविध भागामध्ये आणि प्रामुख्यानं गायपट्ट्यामध्ये निर्माण झालेलं आहे. प्रभू राम हे बहुसंख्य आपल्या मराठी माणसांचंही श्रद्धास्थान असल्याने महाराष्ट्रातही साहजिकच बहुसंख्य लोकांच्या भावना सध्या उचंबळून आल्याचं पाहायला मिळायला लागले. एका पतसंस्थेचे संचालक असलेले दोन स्नेही परिचित काल घरी आले होते. नवीन वर्षाचं पतसंस्थेने प्रकाशित केलेलं कॅलेंडर द्यायला. पाहिलं तर त्या कॅलेंडरच्या पहिल्याच पानावरती रामाचं नव्हे तर नव्याने निर्माण होत असलेल्या ayodhyaतील राम मंदिराचा मोठा फोटो. त्यांनी मला विचारलं, कसं वाटलं कॅलेंडर? म्हटलं छान आहे. मग त्यांच्या हातातील आणखीन दोन पत्रकं त्यांनी माझ्याकडे दिली. त्यापैकी एका पत्रकावर पुन्हा राम मंदिराचाच मोठा फोटो आणि दुसऱ्या पत्रकावर बावीस जानेवारीच्या सप्ताहभर आधीपासून आपल्या घरी, आपल्या परिसरात, मंदिरांमध्ये कसे दीप जाळावेत, आणखी काय काय करावं याबाबत सूचना वजा आदेश. ते पाहून मी म्हटलं की या पत्रकांवरती पतसंस्थेचं वगैरे काही नाव दिसत नाही तुमच्या. तर ते म्हटले की नाही, हे पतसंस्थेचं नाही आहे, हे आपल्या धर्माचं काम म्हणून आम्ही करतोय. म्हटलं बरं, अजून काही? तर म्हटले बाकी काही नाही, आता फक्त लवकरात लवकर ayodhyaला जाण्याची आणि मंदिर प्रत्यक्ष पाहण्याची इच्छा आहे. ते सांगताना त्यांना झालेला आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती अगदी ओसंडून वाहत होता. आपल्या प्रभू रामाचं मंदिर उभं राहतंय याचा तुम्हाला आनंद नाही का झाला? त्यांनी मला विचारलं. त्या दोघांचीही वय साधारणपणे तिशी पस्तीशीच्या आसपासची होती. त्यांना म्हटलं की का नाही, आनंद मलाही झालाय की, फक्त होतंय काय की हे मंदिर उभं राहत असताना, पाहत असताना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासूनचा मी प्रत्यक्ष अनुभवलेला, पाहिलेला सगळा काळही त्याचवेळी डोळ्यांसमोर उभा राहतो आणि त्या सगळ्या काळामध्ये जे काही आहे मी पाहिलेलं, त्यामुळे तुमच्यासारखा मी त्या मंदिराच्या निर्मितीनं भक्तिभावात ओसंडून वाहून जात नाही आणि उन्माद तर माझ्या मनात अजिबातच निर्माण होत नाही. अपेक्षेनुसार त्यांना हे माझं बोलणं आवडलं नाहीच, त्यांच्या चेहऱ्यावरती ते अगदी स्पष्टपणे दिसत होतं. ayodhyaतील राम मंदिर, त्याचं जे चित्र किंवा फोटो तुम्ही कॅलेंडरवरती छापला आहे किंवा या पत्रकावरती छापला आहे, त्याचं बांधकाम पूर्ण व्हायला अजून किमान दोन ते अडीच वर्ष लागणार आहेत, हे तुम्हाला माहिती आहे का? मी त्यांना विचारलं. त्यांना खरंच याबाबत काहीच माहिती नव्हतं. मग मीच त्यांना सांगितलं की आता फक्त मंदिराचं प्रवेशद्वार आणि गर्भगृहाचं किंवा आपण ज्या भाषेत म्हणतो ते गाभाऱ्याचं काम पूर्ण होत आहे आणि बाकीची सगळी कामं अर्धवट आहेत आणि तरीही घाईघाईने मंदिराचं उद्घाटन केलं जाते, कशासाठी सांगा बघू. मग ते थोडेसे ओशाळले, इकडे तिकडे पाहायला लागले, उत्तर नव्हतंच त्यांच्याकडे. मी म्हटलं की ते जाऊ द्या, पण देशभरात प्रभू श्रीरामाची नवीन मंदिरं कुठेही निर्माण केली गेली की त्यांचं उद्घाटन सहसा रामनवमीला करण्याचा प्रघात आहे. यंदाची रामनवमी आता अगदी दोन अडीच महिन्यांवरती आली आहे. मला वाटतं सतरा एप्रिलला रामनवमी आहे यंदाची. तेव्हा केलं असतं या मंदिराचं उद्घाटन तर काय बिघडलं असतं? ते समर्पक नसतं का झालं? दोन अडीच महिन्यांमध्ये अजून मंदिराचं कामही बरंच पूर्ण करून घेता आलं असतं. ते मला म्हटले जाऊ द्यावं आता. म्हटलं का? गेली तब्बल तीन दशकाहून अधिक काळ, जवळपास पस्तीस वर्ष हे जाऊ द्यावंच चाललंय. सरळ सरळ दिसतंय की लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा श्रीरामाचा वापर मतं मिळवण्यासाठी करायचा आहे म्हणून अर्धवट अवस्थेतील मंदिराच्या उद्घाटनाचा घाट घातला गेला आहे, तरीही जाऊ द्यावं. अर्थातच ते काही मला प्रतिउत्तर देणार नव्हतेच यावरती. चहा वगैरे पिऊन ते बिचारे दोघे निघून गेले. प्रभू रामाच्या नावाने धार्मिक उन्माद निर्माण करण्याचा संघ भारतीय जनता पार्टीचा फंडा पुन्हा एकदा यशस्वी ठरलाय हे मात्र सध्या सगळीकडे स्पष्टपणे दिसू लागले. बांधकाम पूर्ण नसताना उद्घाटनाचा घाट घातला गेलाय त्याचं कुणाला काहीच वाईट वाटत नाही, चुकीचं वाटत नाही. रामनवमीच्या आधीच उद्घाटन घाईने केलं जातंय त्याचं कुणाला काही वाटत नाही. धार्मिक श्रद्धा कशा माणसांच्या सगळ्या विवेकावरती मात करत असतात त्याचं हे मोठं उदाहरण. आणि भारतीय जनता पार्टीला ते अचूक माहिती असल्याने ते लोकांच्या या श्रद्धांचा वापर अगदी छानपणे करून घेतात. गेली जवळपास तीस वर्षांहून अधिक काळ हेच तर चाललंय. या देशाच्या संसदेमध्ये आपली ताकद वाढवायची असेल आणि केंद्रीय सत्तेपर्यंत आपल्या पक्षाला पोहोचायचं असेल तर केवळ धर्म हा एकच मुद्दा आपल्याला मदत करू शकेल हे lalkrushna advani, अशोक सिंघल प्रभृतींच्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशीच्या काळामध्ये पूर्णपणे लक्षात आलं आणि मग धार्मिक राजकारण त्यांनी अतिशय नियोजनपूर्वक सुरू केलं. ती जी बाबरी मशीद होती, तो जो ढाचा होता, तिच्याबाबत या देशातील किंवा खुद्द ayodhyaतील मुस्लिमांमध्येही फार काही जिव्हाळा किंवा आस्थान अजिबातच नव्हती. तिथे नमाज पढायलाही कोणी जात नव्हतं. तत्कालीन म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या आधी ayodhyaतील मुस्लिम समाजाशी योग्य पद्धतीने संवाद साधून त्यांना दुसरीकडे मशीद बांधून देण्याचा प्रस्ताव देऊन राम मंदिराच्या जागेवरून वाद घालू नये अशी विनंती किंवा आवाहन जबाबदार आणि विश्वसनीय हिंदू नेतृत्वाकडून केलं गेलं असतं तर बहुसंख्य मुस्लिमांनी ते ऐकलंही असतं. इतकी चांगली ayodhyaमधील सामाजिक स्थिती तेव्हा होती. पण तसं झालं असतं तर भारतीय जनता पार्टीला राजकीय उपयोग का झाला असता ना? दंगली न होता, रक्तपात न होता, हजारो लोकांचे बळी न जाता राम मंदिर सहजासहजी उभं राहिलं असतं तर त्याचा राजकीय लाभ कसा मिळाला असता? तो मिळवायचा तर मुस्लिम समाज भडकेल असं काहीतरी केलं पाहिजे म्हणून तर धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या रथयात्रा, म्हणून तर त्या सगळ्या तत्कालीन साध्वी कोणकोणत्या ऋतंबरा, उमाभारती वगैरेंचा देशभर धर्मांध आग ओकत संचार, भगवी वस्त्र परिधान केलेल्या त्या साध्वी त्या काळात इतकं टोकाचं घाणेरडं आणि भडकाऊ बोलायच्या मुस्लिमांच्या विरोधात की कोणी पुरुषही कधी बोलू शकणार नाही, हिंदू पुरुष.
मी मागच्या एक एपिसोडमध्ये मला वाटतं सांगितलं होतं हे की आमच्या ठाण्यामध्ये मी राहतो तिथे त्या काळात त्या साध्वी ऋतंबराचं एक भाषण आयोजित करण्यात आलं होतं. ते ऐकायला मी गेलो होतो ठाण्याच्या मला वाटतं शिवाजी मैदानात. ती इतकी घाणेरडी गरळ ओकत होती की मी तिचं ते घाणेरडं भाषण पूर्णपणे ऐकूसुद्धा शकलो नाही, अर्ध्यातून बाहेर पडलो. भगवी वस्त्र म्हणजे पवित्र आणि उदात्त मंगलमय भावनांचं प्रतीक मानली जातात आपल्याकडे. साध्वी म्हणजे सुद्धा साधुत्वाचं, संतत्वाचंच रूप ना. म्हणजे तोपर्यंत तरी मी तसंच म्हणायचो, परंतु भगव्या वस्त्रातील त्या उमा भारती, ऋतंबरा वगैरेंचे विचार ऐकल्यानंतर भगव्या वस्त्रांविषयीच माझ्या मनात तिरस्कार निर्माण होण्याची वेळ आली होती. दुसरीकडे अडवाणी आपल्या रथयात्रेतून धार्मिक आग भडकवत पुढे पुढे जातच होते. या सगळ्यामुळे हळूहळू मग क्रियेची प्रतिक्रिया या प्रकारे मुस्लिम समाजाकडून संतापजनक प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आणि मग अडवाणींचा चेहरा उजळला. आपले फासे बरोबर पडले, आता वातावरण पेटणार हे त्यांच्या पूर्णपणे लक्षात आलं आणि मग भारतीय जनता पार्टीच्या गोटामध्ये प्रचंड जल्लोष निर्माण झाला. आणि मग पुढे जे काही घडलं ते सगळंच अतिशय भीषण होतं. प्रभू श्रीरामाच्या नावानं झालेला रक्तपात या देशातील तोवर बऱ्यापैकी शाबूत असलेली धार्मिक सलोख्याची वीण उसकटून टाकणारा ठरला. हजारो लोक पुढच्या काळामध्ये धार्मिक दंगे, बॉम्बस्फोट अशा क्रिया आणि प्रतिक्रियांचे बळी ठरले. या देशामध्ये एकोणीसशे नव्वद पूर्वी धा धार्मिक दंगली होत नव्हत्या अशाला काहीच भाग नव्हता. अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून धार्मिक दंगलींचा वाईट इतिहास आहे आपल्या देशाचा. फाळणीच्या दरम्यानही प्रचंड रक्तपात झाला, परंतु तरीही त्यानंतर पुढील काळामध्ये सुजान राज्यकर्ते, चित्रपटसृष्टी, विचारवंत, कवी, लेखक, शायर आदींच्या वैयक्तिक आणि सामूहिक प्रयत्नांमधून देशातील धार्मिक सलोखा बऱ्यापैकी कायम राहत आला. छुटपुट घटना कुठे काही घडायच्या, परंतु त्या तितक्यापुरतीच मर्यादित राहायच्या. अडवाणींची रथयात्रा आणि त्यानंतर घडलेल्या विध्वंसाने तो धार्मिक सलोखा पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकला. देशाच्या पंतप्रधान पदाचं स्वप्न पाहणारे lalkrushna advani पुढील काळात आडगळीत जाऊन पडले आणि आता तर त्यांना राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण द्यायचं की नाही यावरून सुद्धा थोडा वाद झाला. हे पाहून नियतीने त्यांना त्यांच्या कृत्याची योग्य ती शिक्षा दिली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यांच्या या रथयात्रेचं संयोजन करण्यात महत्त्वाची भूमिका असणाऱ्या नरेंद्र मोदींनीच त्यांच्यावरती ही वेळ आणली हे आणखी विशेष. असो, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आधीही प्रभू श्रीराम वर्षानुवर्षे या देशातील तमाम श्रद्धाळू लोकांना प्रेरणा देत आलेले आहेत, उमेद आणि बळ पुरवत आलेले आहेत. आदर्श राजा, आदर्श बंधू, आदर्श पुत्र अशा विविध रूपात त्याला लोक भक्तिभावाने पाहत आलेले आहेत. आमच्या गावाकडे तर रामराम हे सगळ्यांच्या अगदी नैसर्गिकपणे तोंडात राहत आलेलं आहे वर्षानुवर्ष. समोरून येणाऱ्या व्यक्तीला आधी रामराम म्हणायचं आणि मग पुढच्या ख्याली खुशालीचा जो काही संवाद असेल तो करायचा.
आपल्या राजकीय स्वार्थासाठी संघ भारतीय जनता पार्टीने या प्रेमळ रामाला मागील तीस पस्तीस वर्षांमध्ये आक्रमक रूपात रंगवून टाकलं. रामराम किंवा सियारामच्या जागी जय श्रीराम लोकांच्या तोंडी घातलं. पूर्वी सीता आणि लक्ष्मणासोबत कायम स्नेहपूर्ण आणि प्रेमळ मुद्रेत दिसणारा राम भाजपने धनुष्यबाण कोणावर तरी रोखलेला आणि चेहऱ्यावरती प्रचंड राग, संताप असलेला अशा आक्रमक स्वरूपात दाखवायला सुरुवात केली. श्रद्धाळू भाविकांना हे बदल आणि त्यामागचा संघ भाजपचा कावा कधी लक्षातच आला नाही. अगदी देशावर काँग्रेसची सत्ता असताना या मंडळींनी प्रशासनातील आपल्या विच आपल्या विचाराच्या मंडळींना हाताशी धरून एकोणीसशे शहाऐंशी नंतर टी व्हीवरती आधी रामायण आणि नंतर महाभारत प्रसारित करून आपल्याला पुढे जे काही करायचं होतं त्यासाठी अनुकूल वातावरण, पृष्ठभूमी निर्माण केली तरी ते काँग्रेसच्या लक्षात आलं नाही. असो, शेवटी व्हायचं ते झालं. प्रभू रामाच्या राज्याला रामराज्य म्हटलं जायचं कारण त्याचा राज्यकारभार आदर्श होता आणि सचोटीने वागणारे, मेहनतीने अर्थार्जन करणारे सगळे नागरिक त्याच्या राज्यामध्ये आनंदी होते. गैरकृत्य करणाऱ्यांची संख्या अतिशय कमी होती आणि त्यांना कारवाईची प्रचंड भीतीसुद्धा होती. जनतेची लुबाडणूक होत नव्हती. शेतकरी, कष्टकरी सगळे खुश होते. असं ते रामराज्य होतं. केवळ मंदिराचं निर्माण झाल्याने रामराज्य येत नसतं. राम समजून घ्यावा लागतो, राम आपल्यामध्ये भिनवून घ्यावा लागतो. एखादा धोबी किंवा परीट रावणाकडून परत आणलेल्या आपल्या पत्नीच्या चारित्र्यावरती संशय व्यक्त करतो म्हणून तिला अग्निदिव्य करायला लावणाऱ्या किंवा तिचा त्याग करणाऱ्या रामाच्या भूमिकेबाबत वादविवाद नक्कीच होऊ शकतो, परंतु तो आपल्या प्रजेच्या मताला किंवा आपल्यावरील शंकेच्या निराकरणाला किती प्रचंड महत्त्व देत होता त्याचंही ते प्रचंड मोठं उदाहरण आहे. त्याचं मंदिर बांधण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला आहे किंवा आता जे त्याचं पूर्ण श्रेय घेतील घेतायत त्यांच्या त्यापैकी कोणता गुण कधी दिसून आलाय? सर्वसामान्य जनता किंवा आंदोलक, शेतकरी वगैरे घट घटकांच्या प्रश्नांची दखल घेणं तर सोडाच, विरोधक काही प्रश्नांच्या उत्तरांचा आग्रह धरतात म्हणून अख्खी संसद विरोधक मुक्त करून टाकलेली आहे. प्रभू श्रीरामाच्या रामराज्यातील सर्वस्तरीय प्रजाजनांची ख्याली खुशाली आणि आत्ताची परिस्थिती यात कुणाला नेमकं कोणतं साम्य आढळतंय? अर्थात श्रद्धेला विवेकाची आणि तर्काची जोड असेल तरच हे असले प्रश्न पडतात म्हणा. श्रद्धेच्या ऐवजी उन्माद जिथे असतो तिथे हे असले काही विचार किंवा प्रश्न डोक्यात येण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. केवळ कशी मुस्लिमांची ठासून rammandir उभं केलं हा उन्मादच ज्यांच्या डोक्यामध्ये मागची वर्षानुवर्ष भरला गेलाय त्यांच्याकडून काय कोणती अपेक्षा करायची म्हणा. असो, सालं आपण फार वाचायला ऐकायला नाही पाहिजे. पाहिलेलं आणि ऐकलेलं वाचलेलं फार काळ लक्षात तरी नाही ठेवायला पाहिजे. म्हणजे मग आपल्यालाही या भक्तांसारखा उन्मादाचा आनंद उपभोगता आला असता असं वाटतं.
पण नाही ना होत तसं. म्हणून मग हे असे प्रवाहाच्या विरोधात जाऊन एपिसोड बनवत बसतो आणि तमाम प्रकारच्या सर्व भक्तांच्या शिव्या शाप ऐकत बसतो. चालायचंच. थांबतो आता. विचार पटत असतील तर चॅनल सबस्क्राईब करावा अशी विनंती आहे. नसतील पटत तर अर्थातच तुम्ही ते करणार नाहीत. असो, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.